गणेश उत्सवात गणपती बाप्पाची कोणत्या रंगाची मूर्ती घरी आणावी? निवडा वास्तुनुसार योग्य पर्याय. गणेश उत्सव दरवर्षी मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदाचा गणेशोत्सव 7 सप्टेंबर पासून सुरू होणार आहे. जर तुम्ही यावर्षी तुमच्या घरात गणपतीची मूर्ती बसवत असाल तर वास्तूचे नियम नक्कीच लक्षात ठेवा. गणेश उत्सवाची तयारी सुरू झाली आहे. दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीपासून सलग 10 दिवस गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. या काळात घराच्या मंदिरात किंवा घरी सजावट करून पूजा मंडपात गणपतीची मूर्ती बसवली जाते आणि विधीनुसार त्याची पूजा देखील केली जाते. पंचांगानुसार यंदा 7 सप्टेंबर पासून गणेशोत्सव सुरू होणार आहे. या दिवशी ganesh chaturthi साजरी केली जाईल. त्याचवेळी अनंत चतुर्दशीच्या दिवशी 17 सप्टेंबर 2024 रोजी गणेश विसर्जनाने गणेश उत्सवाची सांगता होईल. ganesh chaturthi निमित्त देशभरात आनंदाचे वातावरण आहे. महाराष्ट्रात या उत्सवाचे विशेष वैभव दिसून येते. महाराष्ट्रासह आता परदेशातही गणेश उत्सवाचा उत्साह आणि जल्लोष दिसून येतो. गणपती बाप्पाच्या आगमनानिमित्त मंदिरे आणि मंडपाची विशेष सजावट केली जाते. गणपती बाप्पाची मूर्ती घेण्यासाठी आपण जातो तेव्हा आकर्षक अशा गणेश मूर्तींची निवड करतो. अनेक जण त्यांना हवी तशी मूर्ती बनवण्याची ऑर्डर खूप आधीच देऊन ठेवतात. वास्तुनुसार गणेश उत्सवानिमित्त गणपती बाप्पाची मूर्ती खरेदी करताना काही खास गोष्टी लक्षात ठेवाव्यात. गणेशाच्या मूर्तीशी संबंधित वास्तू टिप्स जाणून घेऊया. माहिती जाणून घेण्यापूर्वी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गणपतीच्या मूर्तीशी संबंधित काही वास्तू टिप्स. वास्तुशास्त्रानुसार हिरव्या रंगाची गणेश मूर्ती उत्तर दिशेला बसवल्यास आर्थिक संबंधित समस्या दूर होतात. काळ्या रंगाची गणेश मूर्ती उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. वास्तुनुसार असे केल्याने मानसिक तणाव आणि रोग तसेच अनेक दोषांपासून देखील आराम मिळतो. केशरी रंगाचा गणपती बाप्पा दक्षिण किंवा आग्नेय दिशेला ठेवा. असे मानले जाते की यामुळे आत्मविश्वास वाढतो. जीवनात सुख, शांती आणि गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळावा यासाठी पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती तुम्ही घरी आणू शकता. या रंगाचा गणपती उत्तर पश्चिम दिशेला ठेवावा.
वास्तुशास्त्रानुसार वास्तुदोष दूर करण्यासाठी घरातील मंदिर, स्वयंपाकघर आणि कार्यालयात गणेशाची मूर्ती स्थापित करणे देखील शुभ असते. वास्तुनुसार घरामध्ये गणपतीच्या खूप जास्त मूर्ती एकत्र ठेवू नयेत. घरामध्ये डाव्या सोंडेची गणेशाची मूर्ती स्थापित करणे देखील फायदेशीर मानले जाते. गणेश मूर्ती घरात ठेवण्यासाठी मूर्तीची उंची 6 इंचापेक्षा जास्त नसावी. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन अध्यात्मविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या life predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.